नमस्कार बालमित्रांनो, मुलांनो तुमच्यासाठी या ऑडिओ सिरियलमधला 10वा ऑडिओ आपण आज बघूया. त्यामध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला नक्षत्रे 28 कोणती ती सांगणार आहे. नक्षत्र आपल्याकडे 28 मानली जातात, ती कोणती ती आपण पाहूया. यातील पहिलं नक्षत्र अश्विनी, त्यानंतर भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती आणि अभिजित अशी या नक्षत्रांची नावं आहेत. आता आपण सकाळी उठल्यानंतर आई तुम्हाला सांगते ना, देवाला नमस्कार करायचा. मग त्यानंतर आपण कुठला श्लोक म्हणतो बरं? तो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर दुपारी जेवताना आपल्याकडे वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञकर्म. सीताकांत स्मरण जय जय राम, पार्वतीपते हर हर महादेव. आता यानंतर संध्याकाळी कुठला श्लोक म्हणायचा ते आपण पाहूया. शुभं करोति ते तुम्ही सगळे म्हणताच, पण त्याशिवाय गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. असे श्लोक तुम्ही संध्याकाळी म्हणावेत, तुम्हालाही छान वाटेल, प्रसन्न वाटेल.
तेव्हा हे सगळे ऑडिओ तुम्हाला कसे वाटले हे मला जरूर कळवा. या पुढच्या ऑडिओंमध्ये काही बालगीतं त्याच्यामधनं तुम्हाला देण्याचा प्रयत्न, बडबड गीतं, बालगीतं तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. भेटूया पुन्हा काही दिवसानंतर. धन्यवाद.